श्रोते हो नमस्कार. 12 नोव्हेंबर 2025 वार बुधवार. या दिवशी कालाष्टमी पण आहे आणि कालभैरव जयंती पण आहे. तुम्हाला माहिती की महिन्यातून एकदा कालाष्टमी असते. तर कालभैरवांचा जन्मदिवस आहे. कालभैरव या दिवशी 12 नोव्हेंबर रोजी कालभैरव जयंती. तर या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कुठला नैवेद्य दाखवायचा, कुठली मिठाई दाखवायची आणि काय सेवा करायची ते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा, कालभैरवांचं मुख्य स्थान काशी म्हणजेच वाराणसी येथे आहे. कपालेश्वर मंदिर म्हणजेच कालभैरवांचं मंदिर आहे. महादेवांच्या पूजेआधी किंवा त्यांच्यासोबत त्यांची पूजा केली जाते. तुम्हाला माहीत आहे का की महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यात कालभैरवांचं मंदिर आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या जवळच कड्यावरती म्हणजेच डोंगरावरती आहे. एका बाजूला आई भवानीचं खालच्या साईडला मंदिर आहे आणि वरती कड्यावरती कालभैरवांचं अतिशय छान मंदिर आहे. ते कोतवाल आहेत, तुळजापूर क्षेत्राचे क्षेत्रपाल आहेत. दरवर्षी दिवाळीच्या अमावस्येला भेंडोळी हा उत्सव तिथे अतिशय थाटामाटात साजरा केला जातो. आणि हा उत्सव बघा मंडळी फक्त काशी आणि तुळजापूरलाच होतो. अतिशय उग्र अशी ही देवता आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सांगायची गोष्ट म्हणजे आपण तुळजापूरला जातो, आई जगदंबेचं दर्शन घेतो आणि तसंच वापस येतो. परंतु जर कालभैरवांचं दर्शन तुम्ही घेतलं नाही तर तुळजापूरला गेलेलंच काहीसुद्धा फलप्राप्ती तुम्हाला नाही. हे खूप जणांना म्हणजे खूप जणांना माहिती नाही. तर इथून पुढं जर तुम्ही तुळजापूरला गेलात तर आई भवानीचं दर्शन घेतलं तर कालभैरवांचं सुद्धा दर्शन तुम्ही नक्कीच तिथं चौकशी करून घ्या, म्हणजे तुम्हाला ती फलप्राप्ती आहे. दुर्जनांचा नाश करणारी, तंत्राचा विनाश करणारी ही देवता आहे. कालभैरवांची तीन मुख्य अंग आहेत, तीन रूपं आहेत: बटुक भैरव, महाकाल भैरव आणि स्वर्णाकर्षण भैरव. आता बटुक भैरव, महाकाल भैरव आणि स्वर्णाकर्षण भैरव. बटुक भैरव महाराष्ट्रामध्ये आहेत, महाकाल भैरव उज्जैनचे तुम्हाला माहितीच आहेत आणि स्वर्णाकर्षण भैरव हे दक्षिण भारतामध्ये आहेत, चेन्नई येथे त्यांचं मंदिर आहे. निळ्या रंगाची फुलं बघा भैरवांना अर्पण करायची आता जयंती दिवशी कालभैरवांच्या. आणि काळ्या उडदापासून बनवलेले वडे आणि खव्यापासून बनवलेली मिठाई म्हणजेच माव्यापासून त्यांना अर्पण करायची आहे. दही, दूध अर्पण करायचं आहे. काहीच जर शक्य नसेल तर कमीत कमी 1 कप दूध तरी अर्पण करा. आणि दान काय करायचं आहे तर मोहरीचं तेल, काजळ आणि चमेलीचं तेल दान करायचं आहे या दिवशी. मोहरीचं तेल, काजळ आणि चमेलीचं तेल या दिवशी दान करण्याचा नक्की प्रयत्न करा, नक्कीच त्याचे लाभ तुम्हाला मिळणार आहेत. आता कालभैरवांचा मंत्र ही उग्रदेवता आहे तर गुरुकडूनच मंत्र घेतला पाहिजे. संध्याकाळी काळे कपडे घालूनच साधना केली पाहिजे, असे नियम आहेत. उगी उठायचं काही करायचं ते काही उपयोग नाही आणि मग त्याचे चुकीचे परिणाम पण आपल्याला भोगावे लागतात. सगळ्यात सोपं आपलं कालभैरव अष्टक म्हणणे, कालभैरव स्तोत्र ऐकणे किंवा म्हणणे. रात्री कालभैरव स्तोत्र ऐकून म्हणता येत नसेल तर कमीत कमी यूट्यूबवर ऐकून तरी झोपा, म्हणजे भीती राहत नाही कसलीच. आणि उपासनेचा वार आहे मंगळवार, रविवार आणि शनिवार.
या दिवशी उपासना केली जाते. कालभैरव अष्टक अतिशय सुंदर आहे बघा. कालभैरव स्तोत्र पण श्रवणीय आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. कालभैरव अष्टकामध्ये कालभैरवांची उत्पत्ती कशी झाली, कुणी केली हे सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे. महादेवांनी उत्पत्ती केलेली आहे. ब्रह्मदेवाची 5 शिरं होती, त्यातल्या एका शिरानं ज्यावेळेस त्यांना नावं ठेवायला सुरुवात केली महादेवांना, त्यावेळेस महादेवांनी कालभैरवाची म्हणजे कालभैरवांचं प्रकटीकरण केलेलं आहे, जन्म झालेला आहे त्यांचा. आणि नखाने, नुसत्या नखाने त्यांनी त्या शिराचा नाश केलेला आहे. ते शिर त्यांच्या हाताला चिकटलं. त्यावेळेस महादेवाने सांगितलं की आता तुला काय करावं लागेल, तीर्थयात्रा करावी लागेल. मग त्यांनी तीर्थयात्रा केली आणि काशीत आल्यानंतर ते हाताला चिकटलेलं जे ब्रह्मदेवाचं 5वं शिर होतं ते गळून पडलं आणि तिथेच मग कालभैरव स्थिर झाले, असं या अष्टकामध्ये लिहिलेलं आहे. तर तेही वाचलं तर खूप छान फायदे आहेत त्याचे आणि एक भीती राहत नाही, सुरक्षा कवच म्हणून आपल्याला ते सतत आपल्यासोबत असतं. तर श्रोते हो, कशी वाटली ही तुम्हाला माहिती, आवडली का? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद श्रोते हो, धन्यवाद.